कलर्स मराठीवरील kavyanjali sakhi savli या मालिकेत काव्या आणि अंजली या दोघी बहिणींच्या जोडीला तसेच प्रीतम व अंजली या जोडप्यालाही प्रेक्षकांची पसंती मिळते. मालिकेतील श्रेष्ठा व निकिता यांचे कायमच विश्वजित आणि प्रीतमला काव्या व अंजलीपासून दूर करण्याचे कारस्थान चालू असतं. ही मालिका सध्या एका रंजक वळणावर असून या मालिकेत श्रेष्ठाची भूमिका साकारणारी अभिनेत्री sanika kashikar मात्र या मालिकेतून आता एक्झिट घेतली आहे आणि याबद्दल सानिकाने तिच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट करत माहिती दिली आहे. सानिका सध्या सॅड सखाराम नावाच्या नाटकात काम करत आहे व त्या नाटकाचे जोरदार प्रयोग देखील सुरू आहेत आणि मालिकेसाठी तिच्या तारखा जुळत नसल्यामुळे तिला मालिकेतून बाहेर पडावं लागलं आहे. म्हणून तिने मालिका सोडली आणि इथून पुढे आता अभिनेत्री apurva paranjape श्रेष्ठाची भूमिका साकारताना पाहायला मिळणार आहे. खरं तर श्रेष्ठाची भूमिका नकारात्मक असली तरी देखील प्रेक्षकांना ती आवडत होती. हे पात्र देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं आहे. त्याचप्रमाणे सानिकाने नुकतीच नील मृगसी टू या वेब सिरीजमध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती व तिच्यासोबत अक्षय केळकर सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिकेत होता. त्याचप्रमाणे आता श्रेष्ठाची भूमिका साकारणारी नवीन अभिनेत्री अपूर्वा हिने याआधी स्वाभिमान, जाऊ नको दूर बाबा या मालिकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. तुम्ही सानिकाला श्रेष्ठाच्या भूमिकेत मिस करणार का आणि नवीन श्रेष्ठाची एंट्री पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या गॉसिप्स आणि अपडेट्ससाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे साईडला असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे कुठलेही अपडेट्स मिस होणार नाहीत.